हा जो नवा व्यवसाय आहे, तुम्ही सांगितलं की स्वीट्समध्ये तुम्ही उतरत आहात, तर नेमकं काय सांगा ना.
हो हो. आपण आता पैठणी व्यवसायानंतर फूड इंडस्ट्रीजमध्ये आता एंट्री करतो आहे आणि त्याच्यामध्ये मिलेट्स बेस स्वीट तयार करतो आहे.
प्रॉडक्ट्स, ओके,
म्हणजे जिथं मैदा वापरतो ते मैदा काढून आपण मिलेट्स वापरणार आणि साखरेऐवजी आपण स्वीटनर तयार करतो आणि ते स्वीटनर त्याच्यात वापरतो.
बरं,
म्हणजे आपले जे बी स्वीट पदार्थ आहे त्याच्यामध्ये साखर नसते, म्हणजे डायबिटिक पेशंट आपलं प्रॉडक्ट खाऊ शकतात.
ओके
दुसरी गोष्ट जी आहे, चिवडा असेल, नमकीन असेल, मिक्सर असेल, त्याच्यामध्ये आपण ओमेगा-3 ऑइलनी ते फ्राय करतो.
ओके ओके. हे तेलाचंच मला वाटतं मिक्स
हा, हे तेलाचे हे लाकडी घाणे आहे, याला कोल्ड प्रेस ऑइल याच्यात तयार होतं.
लाकडी घाण आहे. ओके, बरं,
हा लाकडी घाणा आहे, म्हणजे याच्यात जे फॅक्सीड एक पर्टिक्युलर एक बीज आम्ही पेटेंटेड बीज तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये ओमेगा-3 खूप चांगला सापडतो आणि त्याचं ऑइल इथं तयार होतं. आणि हे ऑइल, स्वीटनर आणि मिलेट्स अशा तिघांचं एकत्रित करून आपण स्वीट आणि नमकीन तयार करतो आणि तो आपला SlimNest नावाने तो brand आता मार्केटमध्ये येणार आहे.
okay. Slim next,
Slim nest, slim म्हणजे बारीक, नेस्ट म्हणजे घरटं किंवा घर असं.
okay, slim nest, slim nest, okay, Slim nest, yes yes.
हां, का ज्याला हायजेनिक खायचं आहे त्याला ह्या गोष्टी आता इथून पुढे
मार्केटमध्ये ऑलरेडी हे आपण आलेलं आहे प्रॉडक्ट्स.
नाही, नाही अजून मार्केटमध्ये नाही, पण आता जसं आम्ही 1-2 महिन्यांनी स्टार्ट करतोय.
बरं
आता आम्ही फक्त त्याचे रिपोर्टिंग, मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये त्याचं चेकिंग चालू आहे का पेशंटवर याचा काही परिणाम होतो का.
बरं बरं,
केमसारखं असेल, तुमचं लीलावती हॉस्पिटल असेल, पुण्याला DY पाटलाकडे असेल, मी अनेक ठिकाणी हे प्रॉडक्ट पाठवून त्याचे प्रयोग चालू आहे.
ओके ओके. हे नेमकं काय आपण आता कुठे आलो?
आता इथे ते ऑइल, ओमेगा-3 ऑइल जे आपण तयार करतो त्याचं इथं ब्लेंडिंग होतं, मिक्सिंग होतं. म्हणजे त्याच्यामध्ये फॉर्च्यून असेल, राईस ब्रँड असेल, ऑलिगो असेल.
बरं बरं, म्हणजे आपल्याला ओमेगा थेट वापरता येत नाही तेल, म्हणून आपण वापरू, हां,
हा ओमेगा ऑइल डायरेक्ट आपण एक कॅप्सूल रूपाने खाऊ शकतो, पण डायरेक्ट फ्राईंग करून नाही चालत ते, तर त्याचे दुष्परिणाम असतात, म्हणून हे मिक्सिंग करावं लागतं.
वापर, त्याचं मिक्स करू. ओके,
त्याचं ते कोल्ड स्टोरेज आहे आणि हे सगळं मशिनरी आहे.
बरं. पण आपण हे स्वीट्स जे आहेत एकूण किती प्रकारचे प्रॉडक्ट बनवतोय आत्ता?
तसं तर आमची लिस्ट 65 प्रॉडक्टची आहे आणि आता आम्ही एक 26 प्रॉडक्टपर्यंत पोहोचलो.
बरं,
त्याच्यामध्ये बिस्किट, हा त्याच्यात बिस्किटच्या क्वालिटीचे काही आहे, काही चिवडा म्हणजे नमकीन आहे आणि स्वीट, असे तिन्ही मिळून 26 प्रॉडक्टपर्यंत पोहोचलो आहे.
हळूहळू हळूहळू वाढवतोय आपण ते. बरं,
पण पूर्ण लिस्ट आमची 65 प्रॉडक्टची आहे.
वर्षभरात टार्गेट आहे 65 पूर्ण करायचं,
हो, वर्षभरात तर नाही होणार, पण हा एक दीड वर्ष लागेल असं नक्की.
हळूहळू वाढेल. येस.